कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, प्रश्न आहेत ज्याचं निराकरण होत नाहीये. मुलांचं शिक्षण झालंय, नोकरी लागत नाहीये, नोकरी लागली आहे विवाह होत नाहीये, विवाह झालाय संततीचा योग नाहीये. गुरुजी व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य आहे, परदेशात राहिलेले योग्य की मायदेशी राहून मी काम करावं? याचबरोबर गुरुजी मला वास्तुयोग घ्यायचा आहे, तसे योग माझ्या पत्रिकेत आहेत का? अनेक प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीये. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यांना आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळा ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे. 26 जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे. 28 जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा नेमका परिणाम काय असेल ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. कुंभ राशी शनी महाराजांची रास आहे, कर्तृत्वाची कष्टाची रास आहे आणि त्याचं फल पण या राशींना या महिन्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं मिळताना दिसतंय, कारण की लग्नेश शनिदेव धनस्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. लग्नी राहूया, अफाट धनप्राप्तीचा योग आहे कुंभ राशीच्या लोकांना. खऱ्या अर्थानं तुमच्या त्रासाची तीव्रता या महिन्यामध्ये समूळ नष्ट होताना दिसते आहे. अडलेल्या कामांना खऱ्या अर्थानं दिशा प्राप्त होते. जे कामं पैशामुळे थांबून होते ते कामं खऱ्या अर्थानं गती प्राप्त करून घेताय. असा अनुभव तुम्ही याच देही याच डोळा अनुभवणार आहात. द्वितीय स्थान, ज्याला धनाचं, कुटुंबाचं, नेत्राचं, वाणीचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी गुरुदेव पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. बुद्धिमत्तेवरती धनप्राप्ती आहे. कोण देतंय, फुकटचं घेतोय असं नाहीये. कुंभ राशीचे लोक कर्तृत्व दाखवणार आहात. आपण नोकरी करताय, साईड बाय साईड तुम्ही अभ्यास केलाय, मोठं पद प्राप्त करून घेतलंय, स्वतःच्या हिमतीवरती केलाय, कोणाच्या तुम्ही अपेक्षेला कधीही बळी पडत नाहीये. हेच तर तुमच्या खऱ्या अर्थाचं गौरवाचं प्रतीक आहे.
यशाकडे जाणारी रास आहे खऱ्या अर्थाने या महिन्यामध्ये. तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह सप्तमातनं अष्टमात जातोय 28 जुलैला. आपल्या बहिणीकडनं, भावाकडनं, शेजारच्याकडनं, पाजारच्याकडनं आपला विवाह निश्चितीचा योग, याचबरोबर यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करण्याचा योग आहे. गुरुजी तो केला पाहिजे का? त्यामध्ये यश मला प्राप्त होईल का? कार्य आरंभ करा, यश तुमची खऱ्या अर्थानं डोळे उघडून वाट बघतंय, फक्त तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, कोळशामध्येच हिऱ्याचा जन्म होतो, तिथेच तो खाणीत सापडतो. तो खऱ्या अर्थानं सापडण्याचं ह्या महिन्याच्या आरंभीपासून योगांचं खऱ्या अर्थानं स्वरूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. चतुर्थ स्थान ज्याला सुखाचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 26 जुलैला राशी परिवर्तन करून पंचमात जातोय. मालव्य नावाच्या राजयोगामध्ये आहे तो 26 जुलै पर्यंत. काय पाहिजे, काय हवंय, काय नकोय, सगळ्या सुखांचे रेलचेल देणार आहे. मुलाबाळांचं सुख आहे, पत्नीचं सुख आहे, आई वडिलांचं सुख आहे. अगदी हा महिना संपूच नये असं वाटणार आहे. फिरायला जाण्याचा योग आहे, नवीन खरेदी करण्याचा योग आहे. कुंभ राशीच्या लोकांचं सोने पे सुहागा. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. दोन स्वरूपात, दुपटीच्या स्वरूपात प्राप्त होणार आहे. षष्ठ स्थान इथे कर्करास विराजमान आहे, परंतु जे पंचमाचं स्वरूप आपण खऱ्या अर्थानं बघायचंय तर ते इथे मिथुन रास विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी षष्ठात गेला आहे. पंचमी षष्ठात जाणं हा खऱ्या अर्थाने नोकरी प्राप्त करून देणारा योग आहे, परंतु संततीसाठी थोड्या अडचणी निर्माण करणार आहे. मग गुरुजी या महिन्यात आम्ही संततीचा चान्स घेतला पाहिजे का? थोडंसं थांबावं? हो, मी सांगेल थोडंसं थांबावं, पंचमी षष्ठात आहे म्हणून. कारण की आपण डॉक्टरी इलाज करतो, आपण कष्टाने पैसे कमवतो, आध्यात्मिक उपाय करतो, आपण कष्टाने पैसे कमवतो आणि ते पैसे व्यर्थ जातात. मग तसं होऊ द्यायचं नाहीये ना, चांगल्या ग्रहांची स्थिती येऊ द्या आणि मग तुम्ही मार्गक्रमण करा. नोकरीमध्ये बदल आहे, शिक्षणाच्या जोरावरती चांगलं तुम्हाला डेव्हलपमेंट करण्याचा योग आहे, बढती मिळण्याचा योग आहे, स्वीकारली पाहिजे, हरकत नाहीये. पुढे जाण्याच्या दृष्टीनं चांगलं एक तुम्हाला या महिन्याला संधी प्राप्त होणार आहे. षष्ठामध्ये बुधादित्य योग आहे 26. विशेष करून ह्या ज्या ग्रहांचे परिवर्तनाचे जे योग सांगितलेले आहेत ना, 26 जुलैला शुक्र ग्रह मिथुनेत येईल आणि 16 जुलैला हा बुधादित्य योग ॲक्टिव्हेट होईल. मग महिन्याच्या उत्तरार्धामध्ये जी काही ग्रहांची परिवर्तनाची जी मांदी येणार आहे ती तुम्हाला नोकरीमध्ये तुमचे जे ज्येष्ठ आहेत, वरिष्ठ लोक आहेत, ते सुद्धा तुमचं ऐकताय. काय पाहिजे अजून याच्यापेक्षा जास्त? हाताखाली काम तुम्ही गोड बोलून त्या लोकांकडनं करून घेताय. कारण की शुक्र महाराज पंचमात आले म्हटल्यानंतर गोड बोलायला काही विषयच नाही, प्रेमाचा अगदी पूर. आणि षष्ठामध्ये 16 जुलैच्या नंतर बुधादित्य योग, आनंद आहे खूप. सप्तमामध्ये सिंहरास आहे, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा पंचमातनं षष्ठामध्ये येतोय. मग आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती यश तर मिळवलंच, परंतु ज्या जातकांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांच्यासाठी आनंदाची वार्ता. घरातल्यांपुढे व्यक्त व्हा, घरातल्यांपुढे आपल्या मनातील विषय मांडा, त्यांना तुम्ही तुमच्या गोष्टी सांगा. एकत्रित एकट्यानं निर्णय हा कधीही त्रासदायक असतो, मग एकत्रित निर्णय घेतला तर तो लाभदायक होईल. आपल्या जीवनसाथीला नोकरीचा योग सुद्धा 16 जुलै नंतर प्राप्त होतोय, कारण की पंचमी षष्ठात येतोय. भागीदारीमध्ये व्यवसायाच्या संधी निर्माण होत आहे, त्या म्हणजे कशा प्रकारे, कोणाबरोबर, मित्राबरोबर. शत्रूलाही मित्र करण्याची क्षमता, ताकद या महिन्यात तुमच्याकडे आहे. अष्टम स्थान आयुष्याचं स्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानामध्ये मंगळ ग्रह आला 28 जुलैला, तोपर्यंत आहे तो सप्तमामध्ये, आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह आहे षष्ठात. मग तुम्हाला काळजी महत्वाची काय घ्यायची आहे? आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी, स्वतःच्या आरोग्याची काळजी, गाडी जपून चालवणे, अग्नीपासून जपून राहणे, याचबरोबर काही एखादा हत्यार अवजार वापरत असताना जपून वापरणे, हाताला इजा होणे, लागणे, पडणे, झडणे, याचबरोबर हिंस्र पशु पक्ष्यांपासून दूर राहणे, प्राण्यांबरोबर खेळायचं नाही, तुमचा खेळ होतो आणि त्यांचा जीव जातो, मग जर ते कधी चिडले आणि त्याचा त्रास झाला तर तो आयुष्यभर भोगावा लागतो. मग या महिन्यात तीच काळजी घ्यायची आहे तुम्हाला. पाळीव कुत्र्यांपासून, प्राण्यांपासून थोडंसं शक्यतो अंतर दूर ठेवा. भाग्यस्थानामध्ये तुळा रास आहे. स्वामी शुक्र ग्रह 26 जुलैला राशी परिवर्तन करतोय, राजयोगातनं तो पंचमात येतोय. मग भाग्यश चतुर्थात आहे, त्यामुळे आपल्या आईला गुरु मानायचं, न मातुः परदैवतम, आईसारखं दैवत नाही आहे, तीच तुमची गुरु आहे, तीच तुमची मार्गदर्शक आहे. तिला काय हवंय काय नको याकडे लक्ष दिलं तर तुमचा मार्ग अजून सुलभ झाल्याशिवाय राहणार नाही आहे. तिच्या मार्गदर्शनावरती तुम्हाला या महिन्यात चालायचं आहे, तिने सांगितलेल्या गोष्टींचं अनुक्रमण तुम्हाला करायचं आहे, मग बघा किती लाभ होतोय.
दशमामध्ये कर्मस्थानामध्ये वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह 28 जुलैला राशी परिवर्तन करतोय. सप्तमातनं तो अष्टमात येतोय. म्हणजेच आपल्या जोडीदाराला मोठा व्यवसाय जर काही टाकून द्यायचा असेल, डेव्हलप करायचा असेल तर नक्की करा तुम्ही. मग बऱ्याच महिला आजकाल पार्लर करतात, कपड्यांचा व्यवसाय करतात, रेडीमेड गारमेंट्सचं दुकान टाकतात, फळांचं ज्यूसचं दुकान टाकतात, याचबरोबर काही छोट्या मोठ्या गिफ्ट आर्टिकलचं दुकान टाकतात. हे सगळं करू शकतात, फक्त तुमच्या सहकार्याची, जोडीची गरज आहे. पती असेल तर त्यांनी हे करावं आणि पत्नी असेल तर पतीच्या मागे तिने उभं राहावं. तुम्ही करा, मी आहे. एकादश स्थानामध्ये धनुरास आहे. स्वामी गुरुग्रह पंचम स्थानामध्ये आहे. मग लाभेश पंचमामध्ये मुलांच्या कर्तृत्वाचं, खऱ्या अर्थानं यशाचं गमक तुम्हाला या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल आणि तुम्ही पुढे वाटचाल कराल. व्ययामध्ये मकर रास आहे. स्वामी शनी ग्रह व्ययेश धनात गेला, खर्च होणार आहे कुटुंबासाठी, परिवारासाठी, स्वतःसाठी. तिथे तुम्हाला कंजूसपणा करायचा नाहीये. कुंभ राशीच्या जातकांना शुभ रंग लाल आहे. शुभ अंक तुमच्यासाठी 5 आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 20 तारीख आहे, 21 आहे, 22 आहे, 23 आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी कामं करायचे नाही? 6 तारीख, 7 तारीख, 17 तारीख, 18 तारीख, 25 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. एक मंत्र देतो, त्या मंत्राचं पठन करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम कृष्णाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.